मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर उपोषण आज तिसऱ्या दिवशी पोहोचलंय. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आज आझाद मैदानावर गेल्या. यावेळी त्यांनी जरांगे पाटलांची तब्येत विचारली, मात्र प्रकृती खालावल्यानं जरांगे पाटील यांनी बोलणं टाळलं. पत्रकारांशी संवाद साधताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, जरांगे पाटलांना अशक्तपणा आलाय, कारण त्यांनी 4 दिवसातून काहीही खाल्लेलं नाही. आंदोलकांच्या अन्नाचा प्रश्न सुटला आहे, पण येथे मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. आंदोलकांनी शौचालये, पाणी आणि स्वच्छतेची मागणी केली आहे. त्यासाठी मी सरकारकडे आणि बीएमसीकडे मागणी करणार आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारला थेट लक्ष्य करत सुळे म्हणाल्या, माजी मुख्यमंत्री आणि सत्ताधाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की सर्वपक्ष बैठक बोलवा. आम्ही चर्चेसाठी तयार आहोत. अधिवेशन बोलावून आरक्षणासंदर्भात निर्णय घ्या आणि बिल पास करून मराठा समाजाला न्याय द्या. आज त्यांच्या हातात 250 आमदार आहेत. ते हवे तर चुटकीसरशी निर्णय घेऊ शकतात. महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना बहुमत दिलं आहे. त्यांनी आता निर्णय घ्यावा. यावेळी त्यांनी भाजपवर सडकून टीका करत आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली, पण आता आरक्षणासंदर्भात निर्णय घेणं हे त्यांचं कर्तव्य आहे, असा संताप व्यक्त केला आहे.
कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय, तर स्वच्छता, टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात, सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न आता बराचसा सुटलेला आहे. त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे, पण त्यांचा होकार दिसला. 4 लाईट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे, त्यामुळे 4 लाईट्स इथे असले पाहिजे. 4 लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे. त्यामुळे आणि येताना आपणही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे. तर मी आता म्युनिसिपल कमिशनरांना फोन करणार आहे आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय ही टॉयलेटची पण केलेली दिसली, पण त्याच्यातही स्वच्छता आणि अन्नाचं जे काय झालं असेल तिथे स्वच्छता, लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसीला करावी अशी त्यांची मागणी आहे.
विरोधक राजकारण करत आहे आरक्षणाचं, विरोधक राजकारण करत आहे असं सत्ताधारी म्हणत आहेत. तुम्ही कसं पाहता? तुम्ही भेट घ्यायला येत आहे तिकडे.
हे बघा, मी तुम्हाला खरं सांगू,
होऊ द्या ना यार मराठी. थांब ना यार, तू यार. कर ना हिंदी, तुला नाही ना बोलत आहे यार, कर ना.
हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा.
जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमच्या सगळ्यांचं खबर आहे, मी आत्ता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही 24 तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे?
सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्याच्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
माझं म्हणणं आहे,
एक मिनिट, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
देखील म्हटलं की गृहमंत्री आहेत, त्यांना सांगा याबाबतचा निर्णय होईल. आता या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. हे यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव.